संदीप मोबाईल मी सकाळी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब सी एम साहेबांना मेल केलेला आहे डी सी एम साहेबांना मेल केलेला आहे कोल्हापूरचे आपले आय जी साहेब त्यांनाही मेल केलेला आहे आपण आज आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपल्या आय समोर देसाहेब त्यांना हे लेटर इनोवर्ट केलेलं आहे निवेदनाचं आणि एस पी साहेब आहेच का शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला गेलेले त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे आणि जे गुटखादं चालूच आहे विक्री उटक्याबरोबर जो गांजा आणि ज्या यमदीच्या गोळ्या हे हे संदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे आणि मी काल मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे कारण डी आर आय टीम रेड करायला रेडी आहे तर पोलीस प्रशासन जर माझी अपेक्षा आहे किंवा माझं विश्वास आहे सातारा पोलिसांवर जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी मी पाहते सातारा पोलीस विश्वास आहे माझा पण जर महिन्याभराचं जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी डी आर आय टीम डायरेक्ट घेऊन येणार मी डायरेक्ट ऑपरेशन आहे कारण मला माहिती आहे कुठे गांजे विकतात कुठे एमडी विकतात कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे आणि राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत याला वेळ लागणार नाही तर मी काय सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे देवश्रीम छत्रपती उदयन महाराज यांच्या आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो त्यामुळे हे डीसारखं गांज्यासारखे जर नशिरी पदार्थ थांबलं थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल आणि डी आर आय त्याचं मी बोलून घेतलेलं आहे तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि मला बोले तुम्ही स्पॉट दाखवा आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार पोलिसांपेक्षा गुटकावाल्यांचे गुट नेटवर्क स्ट्रॉंग आहे नाही असं नाही म्हणू शकत आपण कारण कर लोकल नाही आहेत गुटखावाला म्हणजे बाहेरून इथे येत येते ते आणि लोकल मी का कोणाच्या पान टपरीवर कोणावर मी हे करत नाही त्याच्यावर कधी आपण नाही पण मी आता अक्षरशः मी माझ्याकडे चार स्पाय कॅमेरी मागवलेत आता मी माझे स्पाय कॅमेरे माझ्याकडे आलेले मी मी का अर्धा दिवस बघणार रेड किती पडतात काय पोलीस प्रशासन करते नाही तर मी स्पा स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि डी आर आय टीमला पाठवणार डी आर आय टीम याला तयार रक्षक ग्रुपनं बोरगावला जो साठा पकडलेला संदर्भात काय पुढे आता रक्षक प्रतिष्ठानं तिथे त्यावेळेला आमचे मनोज भाऊ जे होते शेजारीच आहे मनोज भाऊंनी त्यावर तिथं गाड्या पकडल्या कारवाई केली त्यांना कारवाईची पोलिसांनी त्यावेळेला आश्वासन दिलं जो त्यांनी त्यावेळेला मदतही पोलिसांनी केली बोरगा पोलिसांनी पुढं काय मिळालं मी काय माहिती घेतली नाही काय त्यांनी अजून केलं ते गुटखा कसा ठेवला आहे त्या गो गुटख्याची जप्त करून विल्हेवट लावली मी काय परत माहिती घेतली नाही पण मला मला ट्रक दोन ट्रक एक ट्रक ट्रकबरोबर माल पाहिजे मला चार पाच पोत्यांनी माझं पोट नाही भरणार कारण जो साठा जिल्ह्यामध्ये येतोय जो गांज्याचा साठा जिल्ह्यामध्ये येतो आहे तर एमडीसारखा जर गोळा इथं ओपनली विकल्या जातात आणि तुम्हाला माहीत नाही हे बॅक कवर असतं ना मोबाईलच्या बॅक कवरच्या पाठीमाग आज गांजाच्या पुढ्या ठेवायला लागले मुलं आणि मुली ठेवायला लागले हे दुर्दैव भाग आहे जिल्ह्यासाठी चक्रीचं प्रमाण पण साताऱ्यात बऱ्याच ठिकाणी चालू झाले चक्रीचं झाले प्रमाण बरोबर शंभर टक्के पण अधोकार आपण जे कॉलेजच्या मुला मुलीने हा हानिकारक आहे याच्यावर आपण सुरुवातीला आपण ॲक्शन घेतोय नंतर बघू चक्रीचा पण आपण हे आता हे मुद्दे घेतले होते अर्धवट सोडले आपण शेवटपर्यंत शेवटपर्यंत करणार मी त्यामुळं मी माझा स्वभाव वेगळा आहे मी राजकीय माणूस नाही मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देश सेवा करतो समाजसेवा करतो त्यामुळं मला माहिती आहे ॲक्शन नाही झाल्यावर कोणत्या टीमचं कोणालाही वर इन्व्हॉल्व्ह करायचं हे चांगलं मला माहिती आहे तेव्हा मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि जोपर्यंत इथं गांजा पूर्ण सातार जिल्ह्यात गांजा बंद होत नाही गुटखा बंद होत नाही एमडीच्या गोळ्या बंद होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षकप्रेष्ठांच्या लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार आहे कारण मी काय मला कुठे इलेक्शन उभं राहायचं त्यामुळं काही च एक तुटपुंजीच एक जिल्ह्यामध्ये एक हजार एक व्यावसायिक असतील गुटखा विकणारे गांजा विकणारे यमडी विकणारे त्यामुळे इतक्या लाख लोकांना त्याचा मी ब्रिटिश धरू शकत नाही लक्षात ठेवा लहान लहान मुलांचा विषय त्यामुळे मी ते म्हणजे मी माफच नाही करू शक थांबूच शकत नाही ओके okay, okay. ना सगळ्याला फेस करायला तयार आहे मी मला म्हणजे कुणीही काही बोलावं मला कु कुणी काही केलं ते तयारी नाही मी ऑलवेज चोवीस तास तयार असतो तर मी थांबणार नाही मी ॲक्शन घ्यायला भाग पाडणारे पोलिसांना आणि मॅडमनेही मला आता आश्वासन दिलं आहे मॅडम मी स्वतः कोबीन त्या ऑपरेशन केलेलं आहे आणि उद्याही मॅडम करणार आहेत त्यामुळे ॲडिशनल एस पी मॅडम खूप मला चांगल्या वाटतं त्यांचं कामही चांगलं आहे मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो दादा डिपार्टमेंट असेल अन्न औषध प्रशासन असेल यांची प्रमुख भूमिका आहे याच्यामध्ये मात्र या संदर्भात आपण काय सांग काय आहे की सगळ्यात महत्वाचं डेरिंग पाहिजे आपण ते डेअरी माझ्यामध्ये वाघाचा काळज घेऊन जन्मले जन्मलेला माणूस आहे मी तर मी काय कुठं मागं पडणार नाही लक्षात ठेवा त्यामुळे मी हे शेवटपर्यंत मी लढा हा माझा कायम राहणार <laughs>